नमस्कार, आपण पाहतात इंडिया लाईव्ह ट्वेंटी फोर. मी प्रणव भांबरे आपलं या ठिकाणी स्वागत करतोय. घेऊन आलोय आजच्या बातम्या. करूया बातम्यांची सुरुवात.
मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून महाविकास आघाडी सरकार सर्वोच्च न्यायालयात अत्यंत सचोटीने प्रयत्न करत आहे. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या असंवेदनशीलतेमुळे सर्वोच्च न्यायालयात केंद्र सरकार आपली भूमिका स्पष्ट मांडत नाही. त्यामुळे मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न गेली कित्येक महिने रखडून राहिला आहे, असा आरोप सचिन सावंत यांनी पुण्यात घेतलेल्या पत्रकार परिषदेत केला.
भूमिका पूर्णपणे प्रामाणिक आहे. आम्हाला जाणीव आहे की मराठा समाजाच्या सगळ्या विद्यार्थ्यांचं लक्ष त्या ठिकाणी लागलं. आज छप्पन अठ्ठावन्न मोर्चे काढावे लागले, पन्नास लोकांना प्राणाची आहुती त्या ठिकाणी द्यावी लागलेली आहे. हा जो त्याग आहे याची जाणीव आम्हा सगळ्यांना आहे आणि म्हणून ही न्यायालयीन लढाई, न्यायालयीन लढाईच्या संदर्भामध्ये जेवढी काही व्यूहरचना करायची आहे ती सगळेजण त्या ठिकाणी राज्य सरकार करत आहे, सगळ्या मराठा समाजाच्या संघटनांना विश्वासात घेत आहे आणि हे सगळं करत असताना केवळ भारतीय जनता पक्ष हे जाणीवपूर्वक लोकांच्या मध्ये असंतोष निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे या संदर्भामध्ये लोकांशी संवाद, विचार विमर्श हा चाललेला आहे सरकारचा आणि न्यायालयाच्या पातळीवरती प्रामाणिकपणे प्रयत्न चालू आहे. आणि मला असं वाटतं की मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांनी एवढा वर्ष संघर्ष आपण केलेला आहे, त्यामुळे हा संघर्षाशिवाय ही लढाई त्या ठिकाणी मूर्त स्वरूपात येणारच नव्हती. त्यामुळे आमचं एवढंच त्यांना विनंती आहे की धीर धरा, राज्य सरकारची जी भूमिका आहे तीच तुमची भूमिका आहे, तुमची जी भूमिका आहे ती राज्य सरकारची भूमिका, आमच्या सगळ्यांची तीच भूमिका आहे. त्यामुळे तीच भावना जर एकमेकांची असेल तर एकमेकांना समजून घेण्याची आवश्यकता आहे.
कराड तालुक्यातील अवकाळी पावसाने विश्रांती घेतल्याने व दिवाळी सण जवळ येऊ लागल्याने शेतकरी भात काढणीच्या कामाला गुंतले आहेत, तर शेतात भाताची झोडपणी करीत आहेत. त्यानंतर जमा झालेले भात पोत्यात भरून शेतकरी आनंदाने आपल्या घराकडे जात आहेत. एकंदरीतच भात काढणी सुगीचा हंगाम कराड तालुक्यात पाहावयास मिळत आहे.
कुरकुंभ औद्योगिक वसाहतीमधील उघड्यावर सोडलेले दूषित रासायनिक पाणी पिऊन वीस पेक्षा जास्त मेंढ्या मृत्युमुखी पडल्या असून साठ ते सत्तर मेंढ्या अस्वस्थ झाल्या आहेत. दौंड तालुक्यातील पाटस गावातील मोटेवाडा येथील चार जणांचे कुटुंब एक हजार मेंढ्या घेऊन नाशिकच्या दिशेने जात असताना कुरकुंभ औद्योगिक वसाहतीच्या परिसरात मेंढ्यांनी गवत खाल्ले व पाणी पिल्यानंतर सायंकाळच्या सुमारास मेंढ्या मरून पडल्या. वीस ते पंचवीस मेंढ्या मृत्युमुखी पडल्याचे व साठ ते सत्तर पेक्षा जास्त मेंढ्या अस्वस्थ झाल्याचे रामाशिवा बरकडे, आबा बाबू बरकडे यांनी सांगितले. सध्या बरकडे कुटुंबाचा फिरता वाडा कुरकुंभ परिसरात असून ते दौंड मार्गे पुढे जाणार होते. घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे.
डांबरी रोडनी जायचं काय जुळाना आम्हाला, गाडी मोटरची इकडं तिकडं मे मेंढ्या पळायच्या, त्याच्यामुळं मधून आम्ही चाललो होतो. मधून जाता जाता इथून खालती येता येता गटराने मेंढ्या पाणी प्याल्या आणि इथपर्यंत आल्या. ह्या कोपऱ्यापर्यंत येतो तर सात आठ दहा मेंढ्या पडल्या. सात आठ दहा पडल्याच्या नंतर आम्ही मागं वळून पाहिलं, आल्या मेंढ्याला काय झालं. माघारी जर बघितलं तर आजूबाजूची माणसाला म्हणायला लागली, बाबा इथं पाणी गटारीने पाणी आहे, ते पाणी प्याले असत्यात. कमीत कमीत आमची वीस पंचवीस मेंढ्या आता सध्या तर मेल्याच म्हणायचं आता, कारण अजून चाळीस एक मेंढ्या लागलेल्या आहेत जाम. आता पंचवीस मेंढ्याचं साधारण पाकी नुकसान कमीत कमीत पाच एक लाखाच्या आसपास झाले.
पलूस तालुक्यात कोरोना रुग्णांच्या संख्येत घट होत असल्याने आज दिवसभरात पंधरा रुग्ण कोरोनामुक्त झाले असून तालुक्यात दिवसभरात एकूण अकरा रुग्णांची वाढ झाली असल्याची माहिती आरोग्य अधिकारी डॉक्टर रागिणी पवार यांनी दिली आहे. तर आज अखेरपर्यंत पलूस तालुक्यात दोन हजार चारशे पन्नास कोरोनाबाधित रुग्ण आढळून आले आहे. तर उपचारानंतर दोन हजार दोनशे सत्याहत्तर रुग्ण कोरोनामुक्त होऊन घरी परतले आहेत. केंद्र सरकारने शेतकरी व कामगारांच्या संदर्भात पास केलेल्या विधेयकावरून उस्मानाबादेत काँग्रेसच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आला. तसेच शहरातील मार्केट यार्डमध्ये शेतकऱ्यांना या कायद्याबाबत जनजागृती करून स्वाक्षरी मोहीम देखील राबविण्यात आली. यावेळी हे विधेयक शेतकरी हिताचे नसून याबाबत उस्मानाबाद जिल्ह्यातील जवळपास दोन लाख शेतकऱ्यांच्या स्वाक्षरीचं निवेदन राष्ट्रपती व महाराष्ट्र काँग्रेस कमिटीकडे सुपूर्द करणार असल्याचे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष धीरज पाटील यांनी सांगितले. यावेळी काँग्रेसचे जिल्हा परिषदेतील विरोधी पक्षनेते शरण पाटील, काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष विश्वास शिंदे, शहराध्यक्ष अग्निवेश शिंदे आदी काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
एवढ्या शेतकऱ्याचा आणि कामगारचा विरोध आहे असं हे काँग्रेस पक्ष राष्ट्रपतीला हे निवेदन देणार आहे दहा कोटी लोकांचं आणि राष्ट्रपतीला दाखवून देणार आहे. लोकशाहीचाच मार्गाने आंदोलन करावं लागेल ना, लोकशाही आहे. त्यांनी काय कायदा करताना लोकशाही मार्गाने केलेलं नाही. संसदेमध्ये विरोध चालू होता तर ज्यांनी विरोध केला त्यांना निलंबित केलं.
त्यांची हुकुमशाही वृत्तीनंच चालू आहे ना सध्या. मग ते हुकुमशाही वृत्ती कशा करतात? चांगल्या कामासाठी वापरतो ना त्यांनी, आम्ही सहकार्य करू, पण देशाचं खाजगीकरण करायला लागलेत ते ह्या माध्यमातून.
उस्मानाबादमध्ये मार्केट कमी कमिटीच्या आवारामध्ये या स्वाक्षरी मोहिमेला सुरुवात झालेली आहे आणि या उस्मानाबाद जिल्ह्यामधून कमीत कमी दोन लाखा शेतकऱ्यांच्या सह्यांचं हे निवेदन आम्ही राष्ट्रपतींकडं आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसकडं सुपूर्द करणार आहोत. आणि प्रत्येक तालुका लेवलला, प्रत्येक जि जिल्हा परिषदेच्या सर्कल वाईज, पंचायत समिती सर्कल वाईज आम्ही हा नियोजन केलेला आहे. आणि ग्रामपंचायतच्या बूथपर्यंत जाऊन शेतकऱ्यांच्या ह्या सह्यांचं निवेदन आम्ही महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसकडे देणार आहोत.
पालघर जिल्हा सार्वजनिक बांधकाम विभागाकडून आलेल्या भ्रष्टाचाराविरोधात युवा प्रहार मोर्चाकडून आमरण उपोषण करत आंदोलन करण्यात आले. सार्वजनिक बांधकाम आणि ठेकेदार यांच्या संगनमताने केलेल्या भ्रष्टाचारापोटी युवा प्रहार ग्रुपकडून सुरू करण्यात आलेल्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील उपोषणास आज तिसरा दिवस असून पालघर जिल्ह्यात सार्वजनिक बांधकाम विभागाचा मोठा सावळा गोंधळ आहे. कळत न कळत या विभागात मोठा भ्रष्टाचार होतोय. मात्र ठेकेदार आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी मिळून हा भ्रष्टाचार होत असल्याचे निकृष्ट दर्जाच्या कामांवर कोणतीही कारवाई होत नाही. त्यामुळे युवा प्रहार ग्रुपकडून मागील तीन दिवसांपासून पालघर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू असून तातडीने कारवाई न केल्यास या ठिकाणी महिला आत्मदहन करण्याचा इशारा आंदोलनकर्त्यांकडून देण्यात आला आहे.
गेल्या दोन तीन महिन्यापासून आपण पी डब्ल्यू डीच्या विरोधात आंदोलन किंवा पत्रव्यवहार करतो, परंतु पी बी डब्ल्यू डी कार्यकारी अभियंता, तुमचे अधीक्षक अभियंता यांनी कुठलेही आपल्या या पत्राबाबतीत आणि तोंडी बाबतीत काही लक्ष दिलं नाही. या बाबतीत आम्ही त्यांना वेळोवेळी इशारा दिला आणि शेवटी आम्ही सव्वीस तारखेला आमरण उपोषणाचं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार असं आपण लेखी दिलं आणि सव्वीस तारखेपासून आज तिसरा दिवस आहे या उपोषणाला.
जुन्नर तालुक्यातील दिंडोरी दत्तवाडी दरम्यान नगर कल्याण महामार्गाला ठिकठिकाणी जीवघेणे खड्डे पडल्याने या मार्गावर वारंवार अपघात होत आहेत. प्रसंगी अनेकांना आपले प्राण देखील गमवावे लागले आहे. तरी सुद्धा प्रशासनाला जाग येत नसेल तर येत्या तीन तारखेपर्यंत सर्व खड्डे बुजवले गेले नाहीत तर पुणे जिल्हा मनसे आक्रमक पवित्रा घेईल असा इशारा मकरंद पाटे आणि कार्यकर्त्यांनी दिला आहे.
पिंपरी चिंचवड शहरातील वेताळनगर या विभागात ही घटना घडली आहे. टोळक्यांनी केलेल्या तोडफोडीत मोठ्या प्रमाणात दुचाकी आणि तीनचाकी वाहनांचं नुकसान झालं आहे. स्थानिक नागरिकात दहशत निर्माण करण्यासाठी टोळक्यांनी ही तोडफोड केली असून एकूणच या घटनेमुळे पिंपरी चिंचवड शहरातील नागरिकांमध्ये पुन्हा एकदा दहशतीचं वातावरण निर्माण झालं आहे. दोन टोळ्यांमधील वर्चस्ववादातून ही तोडफोड झाली असावी असा पोलिसांचा संशय आहे. पोलिसांनी या प्रकरणात अण्णा उर्फ ओमकार हजारे, ओमकार कसबे, मल्हारी दफदगे, आदित्य फाळके, लखन डोंगरे, भैया उर्फ तेजस वायदंडे आणि इतर दोन ते तीन जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे.
आजच्या बुलेटिनमध्ये इतकंच. घेतोय रजा. धन्यवाद.